टेण ग्रुप ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा अद्यापही बंद असून टेण टाकवहाळ मस्तान नाका येथील ग्रामस्थांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतीची पाणीपुरवठा करणारी मोटर बिघडल्यामुळे मागील काही दिवसांपासून येथील नळ कोरडे पडले आहेत. ग्रामस्थांना रोजच्या दैनंदिन जीवनातील वापरासाठी पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र ग्रामपंचायतीने मोटर दुरुस्तीचे काम सुरू केले असून या एकतीस ऑगस्ट रोजी रविवारी पाणीपुरवठा सुरळीत होईल असे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान पाणी टंचाईमुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण असून तातडीने पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी होत आहे. माहितीनुसार ग्रामपंचायतीची मुख्य पाण्याची मोटर शॉर्टेज झाल्याने गेल्या काही दिवसांपासून अनेक गावातील पाणीपुरवठा ठप्प झालाय. सध्या मोटर दुरुस्तीचे काम सुरू असून शुक्रवारी दुपारपर्यंत म्हणजेच आज मोटर मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मोटर बसविण्याचे काम पूर्ण केल्यावर शनिवारी किंवा रविवारपासून पाणी पुरवठा सुरू होणार आहे. म्हणजेच पाणी पुरवठा सुरळीत सुरू होईल असे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान ग्रामपंचायतीने अशा वेळी पर्यायी मोटरची सोय ठेवली पाहिजे अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. अचानकच मोटर बंद झाल्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे भविष्यात अशी समस्या टाळण्यासाठी योग्य नियोजन करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे.